हिंदू धर्मात महाशिवरात्रीला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. महाशिवरात्र हा हिंदूंच्या प्रमुख सणांपैकी एक आहे. महाशिवरात्र देशभरात मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. शिवपार्वतीचा विवाह याच दिवशी झाला असं मानलं जातं. यावर्षी महाशिवरात्र आठ मार्च रोजी साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्र हा सण शिवपूजेसाठी खूप खास मानला जातो. या दिवशी शिवलिंगात साक्षात महादेवाचा म्हणजे शिवाचा वास असतो अशी श्रद्धा आहे. पंचांगानुसार दरवर्षी फाल्गुन महिन्यातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्र साजरी केली जाते. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा शुभविवाह झाला होता अशी धार्मिक मान्यता आहे. तेव्हापासून हा उत्सव महाशिवरात्र या नावानं प्रचलित झाला आहे. या वर्षीचे महाशिवरात्रीचे मुहूर्त पाहूयात. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्ष त्रयोदशी तिथी आठ मार्चला रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी नऊ मार्चला संध्याकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होईल. शिवरात्रीला रात्री पूजा केली जात असल्यानं त्यात उदय तिथी पाहण्याची गरज नाही. महाशिवरात्रीची पूजा सूर्योदयापासून दिवसभरात केव्हाही करता येते. मात्र प्रदोष आणि निशित काळातील पूजेला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार नऊ मार्चला मध्यरात्री बारा वाजून सात मिनिटं ते बारा वाजून छप्पन मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त असेल. महाशिवरात्रीला सर्वार्थ सिद्धियोग, शिवयोग, सिद्धियोग, श्रवण आणि धनिष्ठा नक्षत्रांचा शुभ जुळून येत आहे. आठ मार्च रोजी सूर्योदयापासून ते रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत त्रयोदशी आहे. त्यानंतर चतुर्दशी प्रारंभ होणार आहे. नऊ मार्च रोजी सायंकाळी सहा वाजून सोळा मिनिटांनी चतुर्दशी समाप्त होईल. आठ मार्च रोजी मध्यरात्र बारा वाजून पंचवीस मिनिटे ते उत्तर रात्र एक वाजून तेरा मिनिटे हा निशितकाल असणार आहे. तर आठ मार्च रोजी सकाळी दहा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत श्रवण नक्षत्र आहे. त्यानंतर धनिष्ठा नक्षत्र सुरू होईल. आठ मार्च रोजी चतुर्दशीला रात्री नऊ वाजून अठ्ठावीस पासून भगवान शंकराची पूजा आणि अभिषेक करणे उत्तम राहील. दिवसभरात सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटे ते दहा वाजून तीस मिनिटांपर्यंतचा काळ शुभ राहील.
यानंतर दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटे ते दोन वाजेपर्यंतचा काळ पूजेसाठी चांगला आहे. प्रदोष काळात चार वाजून सत्तावीस मिनिटं ते सहा वाजून सहा वाजेपर्यंतची वेळ पूजेसाठी उत्तम राहील असं सांगितलं आहे. या व्रताची पूजा करण्याची पद्धत. सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. देवासमोर हात जोडून महाशिवरात्री व्रताची पूजा करावी. यानंतर शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला अभिषेक करावा. जर तुम्ही घरी पूजा करत असाल तर नियमानुसार शुभ मुहूर्तावर पूजा करावी. घरी देखील देवघर स्वच्छ करावे. मातीच्या भांड्यात पाणी किंवा दूध भरून त्यावर बेलपत्र, आग धतुरा, एक धतुरा, तांदूळ इत्यादी टाकून ते शिवलिंगाला अर्पण करावं. जवळपास शिवमंदिर नसेल तर घरात मातीचे शिवलिंग बनवून पूजा करावी. महामृत्युंजय मंत्राचा पाठ. महाशिवरात्रीला पूजेनंतर फळं आणि मिठाईचा नैवेद्य घ्यावा. या दिवशी शिवपुराण आणि महामृत्युंजय मंत्राचा पाठ किंवा ओम नमः शिवाय या पाच अक्षरी मंत्रांचा जप करावा. यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रपाळीचाही नियम आहे. महाशिवरात्रीला पूर्ण भक्तिभावाने केलेली प्रार्थना नक्कीच मान्य होते. म्हणूनच या दिवशी भगवान भोलेनाथ यांची पूजा नियमानुसार केली पाहिजे. शास्त्रीय नियमानुसार शिवरात्रीची पूजा निश्चित काळामध्ये करणं उत्तम. मात्र भाविक त्यांच्या सोयीनुसार रात्रीच्या कोणत्याही प्रहरात ही पूजा करू शकतात. आता आपण चारही प्रहारामध्ये शिवाची पूजा करण्याची पद्धत पाहूयात. पहिल्या प्रहारात पाच कर्मांसह शिवाची पूजा करा. प्रत्येक द्रवमंत्रासह शिवाला अर्पण करा. कमळाच्या शंभर पाकळ्या आणि कणेरीची फुले अर्पण करा. व्यंजन आणि नैवेद्य अर्पण करा. अर्घ्य, फळझाड, बेलाची पाने बेलाची पाने आणि नारळ अर्पण करा. त्यानंतर भगवान शंकराला जल अर्पण करा. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा आणि विसर्जन करा. प्रत्येक प्रहाराची पूजा केल्यानंतर विसर्जन करावं. दुसरा प्रहार सुरू झाल्यावर दुसऱ्यांदा शिवाची पूजा करा. दुसऱ्या टप्प्यात बिजोरा लिंबासोबत खीर आणि अर्घ्याचा नैवेद्य दाखवावा. दुसऱ्या टप्प्यात पहिल्या टप्प्याप्रमाणे दुप्पट मंत्राचा जप करावा. तिसऱ्या प्रहारामध्ये पुवा अर्पण करा आणि जवाऐवजी गहू वापरा. डाळिंबाच्या फळाने अर्घ्य अर्पण करावे. आकड्याची फुले अर्पण करा आणि कापूराने आरती करा. तिसऱ्या प्रहारात दुसऱ्या प्रहारापेक्षा दुप्पट मंत्राचा जप करा.
चौथ्या प्रहारात उडीद, मूग, सप्तध्याय, शंखपुष्प आणि बेलाच्या पानांनी पूजा करावी. विविध प्रकारचा नैवेद्य किंवा उडदाचे गोळे द्यावेत. केळीचे फळ किंवा विविध फळांसह अर्घ्य अर्पण करावे. चौथ्या प्रहरात तिसऱ्या प्रहरापेक्षा दुप्पट मंत्रांचा जप करावा. त्यानंतर सकाळपर्यंत भजन कीर्तन करावं. सकाळी पुन्हा आंघोळ करा, स्वच्छ वस्त्रे परिधान करा, भगवान शिवाची पूजा करा आणि आपल्या क्षमतेनुसार ब्राह्मणांना दान करा.